Ranjai garden family restaurant, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड. वाल्मिक कराडचे कारनामे समोर आल्यानंतर आता सतीश भोसले अर्थातच खोक्या भाईची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कॅमेरा समोर येत मुलाखत देणारा खोक्या फरार होता. बीड पोलिसांनी खोक्याला प्रयागराज येथून अटक केली आहे. बीड पोलीस अधीक्षकांनी याची माहिती दिली. बीड पोलिसांचे हे मोठे यश आहे. काही दिवसांपूर्वी खोक्याचा मारहाण करणारा व्हिडिओ समोर आला होता. त्यावेळी संताप व्यक्त करण्यात येत होता. खोक्या हा भाजप आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे खोक्याला राजकीय वरदहस्त असल्याची चर्चा सुरू होती. खोक्या विरोधात दोन गंभीर गुन्हे दाखल होते. त्यानंतर मंगळवारी रात्री त्याच्या विरोधामध्ये अंमली पदार्थाच्या तस्करीबाबत गुन्हा दाखल झाला. बीड पोलिसांनी गुन्हा नोंदवल्यानंतर खोक्याने आपला अटकपूर्व जामिनासाठी कोर्टामध्ये अर्ज केला होता. त्यावर आज बीड कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. मात्र त्याआधीच खोक्याला अटक करण्यात आली आहे. आज खोक्याला बीडमध्ये आणण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.